आज कोविडच्या विषयामध्ये सुद्धा मी एक आढावा बैठक घेतली. पालकमंत्री म्हणून ती जबाबदारी सुद्धा आहे. मेडिकल एज्युकेशनचे अधिकारी, डायरेक्टर हेल्थ, BMCचे हेल्थ डिपार्टमेंटचे लोक आणि या सगळ्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या येणाऱ्या गाईडलाईनप्रमाणे आपल्याला प्रिपरेशन करावी लागतील. तर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाची जी बैठक होईल त्यानंतर त्यातला पुढचा निर्णय करू. पण आता जी लोकांमध्ये कोविडमध्ये ज्यांना हाय रिस्क म्हणजे कोमॉर्बिडिटी ज्यांना आहे त्यांनी मास्क वापरणे अशा सूचना आहेत. वॅक्सिनची आवश्यकता पडली तर वॅक्सिन ठेवणार का याबद्दलही मी त्यांना प्रश्न विचारला. ते आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्याबद्दलचा निर्णय करू असं मला त्या बैठकीत सांगितलं आहे. टेस्टिंगची फॅसिलिटी मुंबई महानगरपालिकेने 3 ठिकाणी महापालिकेतर्फे केलेली आहे. बेड्सची आवश्यकता पडल्यास त्याचंही मला आराखडा त्यांनी दिलेला आहे. पण आज अशी कुठली भीती नाही. व्हायरस हा तेवढा ज्याला आपण म्हणू घातक किंवा धोकादायक असा नाही आणि म्हणून सगळ्या व्यवस्थाच्या बाबतीतला आढावा घेतला आहे. यातनं कुठलीही भीती पसरू नये म्हणून व्यवस्था बघाव्यात एवढाच त्याच्या मागचा हेतू आहे.